तर सर नमस्कार.
नमस्ते.
व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर Amol Punde. सध्या आपण आहोत वेदकस्तुरी ॲग्रो फार्म आणि होमस्टे या आपल्या पारुंडे गावात असणाऱ्या शेताकडे. तर सर्वसाधारणपणे 2007 सालापासून मी इथून जवळच असणाऱ्या येणेरे या गावी वैद्यकीय व्यवसाय करत आहे. खरं तर वैद्यकीय व्यवसाय करत असताना जरी नेहमीचा जो व्यवसायाचा वेळ आहे त्याच्या पलीकडे जो वेळ मिळत होता मला, त्याच्यातही माझे छंद सुरू होते. त्याच्यात वाचन असेल, लिखाण असेल. त्याच्यानंतर 2016पासनं भटकंती ह्याचं खरं तर वेड लागलं. हळूहळू त्या वेडाचं व्यसनात रूपांतर झालं म्हटलं तर, आणि चांगली व्यसनं करायला हरकत नाही. तर वेळात वेळ काढून जशी जुन्नर आणि परिसराची भटकंती सुरुवातीला सुरू झाली, कालांतराने त्या भटकंतीची व्याप्ती वाढत गेली, स्वरूप वाढत गेलं, हळूहळू अभ्यास वाढत गेला. आणि मग ह्या भटकंतीतून जेव्हा आपण बाहेर फिरायला जातो तेव्हा आपल्याला आवडण्यासारख्या गोष्टी काय आहेत हे जेव्हा लक्षात यायला लागलं, की जेव्हा आपण बाहेर जातो, कोकणात विशेषतः जेव्हा फिरणं झालं त्यावेळेस आपल्याला असं लक्षात आलं की आपल्याला हॉटेल्स म्हणता येईल किंवा लॉजिंग्स म्हणता येईल अशा ठिकाणी राहण्यापेक्षा खरं तर आपल्याला शेतामध्ये राहणं, लोकांच्या सोबतीनं राहणं हे जास्त आवडतंय. मग ती कल्पना सुचली. 2022पासनं सर्वसाधारणपणे आपण Vedkasturi agro farm and homestay या कृषीपूरक व्यवसायाची सुरुवात केली. आणि आता वैद्यकीय व्यवसायाबरोबर मी ह्या पर्यटन व्यवसायाच्या महत्त्वाचा अंग असणाऱ्या होमस्टे व्यवसायामध्ये कार्यरत आहे.
खूप छान, खूप छान सर. आत्ता आपण ग्रामीण भागात राहतोय आणि ग्रामीण भागात तुम्ही तुमचा डॉक्टरी पेशा सांभाळताय. तो सांभाळत असताना बरेच ऑप्शन्स होते शेतीपूरक व्यवसायासारखेच, पण तुम्ही मग हे ॲग्रो टुरिझमचंच का ठरवलं?
याच्यामध्ये सर्वसाधारणपणे हॉस्पिटॅलिटी किंवा पाहुणचार, खरं तर आपण सगळेच जण ग्रामीण भागात राहतो, आपल्याकडे आपण पाहत आलोय लहानपणापासून पाहुणे येतात, त्याच्यामुळे आपण पाहुण्यांचं आदरातिथ्य करणं हा आपला अतिथी देवो भव म्हणतो आपण, तर हा आपल्या परंपरेचा भाग आहे, आपल्या भारतीय संस्कृतीचा भाग आहे. आणि जी गोष्ट आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने जमू शकते तर ती आपण करण्यात जेव्हा सुरुवात करतो मग हळूहळू त्याच्यामध्ये मजा येत जाते. आणि खरं तर एक प्रयोग म्हणून सुरू केलेली जी वेदकस्तुरी ॲग्रो फार्मची जी संकल्पना आहे तर त्याचं स्वरूप आणि व्याप्ती आता बघता की खरं तर याचं मूळ कारण हे हॉस्पिटॅलिटी किंवा पाहुणचार चांगल्या पद्धतीने हा आहे, तो आवडू लागला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त व्यवसायच नव्हे तर त्याच्यातून मिळणारी जी अर्थप्राप्ती आहे किंवा इन्कम सोर्स आहे याची छानपैकी सांगड घालता येते. खरं तर तुमची आवड आणि तुमचा व्यवसाय हा जेव्हा एकत्रित असतो तर खरं तर तुमच्यासारखे नशीबवान तुम्हीच असं म्हणू शकतो. त्याच्यामुळे वैद्यकीय व्यवसायाच्याही तुलनेमध्ये खरं तर हा जो आहे पर्यटन व्यवसायामध्ये जो होमस्टेच्या रूपाने सुरू असणारा कामाचा भाग आहे तो जास्त आवडण्यासारखा आहे, म्हणून याच्यावरती जास्त पद्धतीने आपण फोकस करतोय किंवा तो जास्त आवडू लागलाय असं आहे.
अच्छा, आता तुम्ही पूर्वी शहरी भागात होते, आता ग्रामीण भागात आल्यानंतर कामाला जेव्हा सुरुवात केली त्यावेळेस व्यावसायिक दृष्टिकोनातून साधारण काय काय समस्या तुम्ही अनुभवल्यात?
अगदी. सर्वप्रथम होतं काय की शहरामध्ये आपल्याला एक थोडंसं आजूबाजूच्या चकचकीत जीवनाची सवय लागलेली असते, ते जीवन अंगवळणी पडलेलं असतं. जेव्हा तुम्ही शहराकडून ग्रामीण भागाकडे येता त्यावेळेस काही बाबतीत सोयी सुविधांचा अभाव तुम्हाला जाणवायला लागतो. तुम्हाला त्या चकचकीतपणापासून थोडंसं बाहेर आल्यानंतर काही प्रमाणात वृक्षपणा जाणवू शकतो. तर खरं तर आपला बेस मात्र याच ठिकाणचा असल्यामुळे, ग्रामीण भागाचा असल्यामुळे तशी आमच्यासारख्या माणसांना या ठिकाणी येऊन पुन्हा काम करायला फारशी अडचण किंवा तशी राहण्याची अडचण काही जाणवली नाही. परंतु ग्रामीण भागात आल्यानंतर ज्या मी म्हटलं थोड्या सोयीसुविधांच्या बाबतीत किंवा मजुरांच्या उपलब्धता असतील किंवा एखादं काम करण्यामध्ये जी तत्परता आपल्या विचारात असते ती प्रत्यक्ष अंमलात आणण्यामध्ये तो जो वेळ जातो, या काही गोष्टी मात्र थोड्याशा अडचणीच्या आहेत. परंतु आपल्या सरावाने किंवा अनुभवाने आपण त्याच्यावरती सहजासहजी मात करू शकतो. शेवटी शहरं काय किंवा गावं काय यांच्या स्वतःच्या वैयक्तिक अशा पद्धतीच्या काही चांगल्या बाजू आहेत, काही नकारार्थी किंवा नकारात्मक बाजू आहेत, पण याची सांगड कशी घालायची ते मात्र नक्कीच आपल्या हातात आहे.
तर सुरुवातीला सर तुम्ही इकडे आलात तर साधारण काय हेतू होता आणि कशी सुरुवात केली आणि आत्ता साधारण किती मोठा स्कोप आहे या क्षेत्रामध्ये हे ऐकायला आवडेल.
सर्वसाधारणपणे 16-17 वर्षापूर्वी जेव्हा मी दादरचं शुश्रूषा हॉस्पिटल सोडून ग्रामीण भागामध्ये आलो तर त्याचं एक मूळ कारण असं होतं की जी आमची वडिलोपार्जित शेती होती, ज्या मातीमध्ये आम्ही लहानचे मोठे झालोय, ज्या शेतीमध्ये काम करून आमचं बालपण गेलंय किंवा अगदी शाळाही सुरू असताना जिथे प्रत्येक वेळी सुट्ट्यांमध्ये म्हणता येईल किंवा अगदी सकाळ संध्याकाळच्या वेळी ज्या शेतामध्ये आपण लहानचे मोठे झालोय तर त्याच ठिकाणी पुन्हा त्याच शेतीसाठी काम करणं हा सगळ्यात प्रमुख उद्देश होताच. एव्हाना येणेरे गावही निवडायचं कारण हेच होतं की इथून काही अंतरावरती असणारं जे आपलं व्यवसायाचं स्वरूप आहे ते सांभाळून शेती सांभाळता यावी या दृष्टिकोनातून इकडं शहराकडनं गावाकडची वाटचाल सुरू झाली होती. कालांतराने होमस्टेला तर सुरुवात 2-2.5 वर्ष होतील आपल्या तेव्हापासून झाली. एकूणच जुन्नर पर्यटन म्हटलं तर जुन्नर पर्यटनाचं वैशिष्ट्य असं आहे की हे विविधांगी पर्यटन आहे. या ठिकाणी लेण्या आहेत, या ठिकाणी किल्ले आहेत, या ठिकाणी घाटवाटा समृद्ध आहेत, या ठिकाणी धरणं आहेत, इथली शेती संपूर्ण आहे, अतिसंपन्न आहे, या ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्व आहे, त्याचबरोबर आध्यात्मिक दृष्टिकोनातून या ठिकाणी सुंदर मंदिरं आहेत, ओझर लेण्याद्रीसारखे अष्टविनायक आहेत. त्याच्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून पर्यटनाचा ओघ जो जुन्नरला वाढत चालला आहे, तर खरं तर या ठिकाणी येऊन पुणे मुंबईपासून जवळ जरी असली लोकं तरी सकाळी येऊन पुन्हा संध्याकाळी जाण्याचा विचार करू शकतात. पण राहण्याच्या सोयीसुविधा जर आपण वाढवल्या, लोकांना पुन्हा शेतीशी नाळ जोडण्यासाठी आपण आपल्या परीने प्रयत्न केले तर लोकं छानपैकी येतात. कारण आपली 2-2.5 वर्षातली जर वाटचाल पाहिली तर अवघ्या एका खोलीपासून सुरू झालेली वाटचाल आता सर्वसाधारणपणे 7 ते 8 खोल्यांकडे 2-2.5 वर्षात घेऊन जाताना मनामन आनंद होतो. याचं कारण असं आहे की मागणी खूप आहे, त्या मानाने आपल्याकडनं पुरवठा जेवढा हवा आहे आपलं खरं तर जुन्नर पर्यटन हे इतकं प्राधान्य आणि आपल्या शेतकरी वर्गामध्ये अजूनही लोकप्रिय नाही. याचं कारण असं की आपला मूळ बेस जो आहे तो शेतीचा आहे. शेतीवरती आधारित खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या या ठिकाणी काम करते. त्याच्यामुळे पर्यटन हाही अर्थप्राप्तीचा एक चांगला भाग होऊ शकतो. याच्यावरती खरं तर शेतकऱ्यांनी काम करण्याची गरज आहे. आणि मला तर आपल्या वैयक्तिक उदाहरणातून इतरांना सांगावायला नक्की आवडेल की मागणी खूप आहे, कारण लोकांचा ओघ, कारण सर्वसाधारणपणे आपण पावसाळी पर्यटन खूप जोरात सुरू असतं जुन्नरला, कारण आपल्याकडे धबधबे त्यावेळेस वाढले म्हणजे मोठ्या प्रमाणात असतात. हिरवाईनी नटलेली ही जी आपली पश्चिम भागातली डोंगररांग आहे, पठारं आहेत, रानफुलं असतात त्या काळामध्ये, खळाळते प्रवाह असतात, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शहरी वर्गाची पावलं आपोआप या ठिकाणी वळली जातात.
बरोबर.
तर सर्वसाधारणपणे भटकंती जी मूळ आपला एकूणच बेस होता किंवा जो पाया होता, तर त्याच्यातून आम्हाला लक्षात येऊन जाते की सर्वसाधारणपणे 20,000पेक्षा अधिक लोक जेव्हा जोडून सुट्ट्या येतात त्यावेळेस आपल्या जुन्नरच्या भागामध्ये पर्यटनाच्या निमित्ताने येत असतात. म्हणजे अगदी माळशेजपासनं इकडं आंबे हातवीजपर्यंत हा जो सगळा पश्चिम पट्टा आहे या ठिकाणी जागोजागी लोक भेट देत असतात. त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या तुलनेने सेवा सुविधा जेवढ्या असायला हव्यात त्याची थोडीशी वानवा आहे. त्याच्यामुळे नक्कीच ह्या व्यवसायाला खूप मोठा वाव आहे आणि आपल्या शेतकरी वर्गाने त्याच्याकडे थोडंसं डोळसपणे वळण्याची खरोखर गरज वाटते. अनुभवातून हे मी नक्की सांगू शकतो, गेल्या 2-2.5 वर्षाचा जो व्यावसायिक अनुभव आहे त्याच्यामधनं.
तर सर, जसं तुम्ही आता म्हटलात की ॲग्रो टुरिझमला फ्युचरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्कोप आहे, तर जर युवकांना या व्यवसायात उतरायचं असेल तर साधारण सुरुवात कशी केली पाहिजे, भांडवल किती असलं पाहिजे?
अतिशय छान प्रश्न आहे. खरं तर महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाकडनं म्हणजे MTDC, Maharashtra पर्यटन विकास महामंडळ यांची एक सुंदर अशा पद्धतीची योजना आहे जी गेल्या अनेक वर्षांपासून केवळ महाराष्ट्र शासनच नाही तर पूर्ण आपल्या देश पातळीवरती राबवली जाते. ते म्हणजे बेड अँड बटर किंवा निवास आणि न्याहारी योजना, होमस्टे योजना थोडक्यात. ज्या घरमालकांकडे स्वतःची वापर होऊन उरलेली जी जागा आहे त्या ठिकाणी ते पर्यटकांना त्या ठिकाणी निमंत्रित करू शकतात आपल्या जागेमध्ये राहण्यासाठी. किमान जागा जरी कमी असली आणि अंगण जरी मोठं असलं तर त्या ठिकाणी तंबू लावता येतात. म्हणजे खरं तर हा व्यवसाय सुरू करताना, होमस्टेसारखा व्यवसाय सुरू करताना खूप मोठ्या भांडवलाची गरज नाही. प्राधान्यक्रम कशाचा असला पाहिजे का तुम्हाला पाहुणचार करायला आवडलं पाहिजे. हॉस्पिटॅलिटी तुम्हाला हळूहळू त्यातल्या गोष्टी जमू लागल्या तर ती गोष्ट उत्साह असायला हवा. ही गोष्ट प्राधान्याने महत्त्वाची आहे. तुमचा आजूबाजूच्या परिसराचा, ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणची ऐतिहासिक भौगोलिक ही परिस्थिती माहीत असायला हवी. ही बेसिक रिक्वायरमेंट आहे खरं तर. त्याचबरोबर प्रश्न येतो तो भांडवलाचा. आता मी जेव्हा वैद्यकीय व्यवसाय सुरू करत असताना कृषी पर्यटन किंवा होमस्टेकडे वळालो, खरं तर माझं घर होतं ज्या ठिकाणी जुन्नरला आम्ही राहायला गेल्यानंतर फक्त 2 खोल्या ज्या रिकाम्या होत्या, खरं तर त्या 2 खोल्यांना प्रवेशही एकच होता, म्हणजे प्रवेशद्वार एकच होतं, त्याच्यामुळे खरं तर एकच खोली म्हटली पाहिजे. या ठिकाणी मूळ असणारी खोली जी रिकामी होती त्या ठिकाणी अवघं एक 1.25 ते 1.5 लाख म्हणता येईल फार फार तर, हे पण खूप मोठ्या प्रमाणात झालं. तर तेवढं भांडवल मी टाकलं होतं. तेही कशासाठी की त्या येणाऱ्या पाहुण्यांना ज्या बेसिक सोयीसुविधा आहेत त्या मिळायला हव्यात. त्याच्यामध्ये बेड असेल, वॉर्डरोब असेल, त्या ठिकाणी प्रॉपर अशा पद्धतीचा फॅन असेल किंवा त्या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याची सोय असेल, ही जी मूळ अत्यावश्यक असणारी जी साधनं आहेत त्याची जरी आपण पूर्वतयारी करू शकलो तरी अगदी आपण अगदी 50-50 हजार ते लाख रुपयाच्याही भांडवलामध्ये हा सगळा व्यवसाय सुरू करू शकतो. दुसरी गोष्ट अशी का अनुभवातून आपण शिक्षण घेत पुढे जाऊन त्याची व्याप्ती वाढवू शकतो. त्याच्यामुळे अगदीच तंबू लावायचे तर अशा ठिकाणी तर फार भांडवल नसलं तरी चालेल. अगदी आपण जर पाहिलं तर आपली काही पर्यटन स्थळं आहेत, यांनी पर्यटकांसाठी छोटेसे टेंट घेऊन ठेवलेत आणि त्या टेंटच्याही जोडीने ते फक्त त्या ठिकाणी त्यांना निवासाची आणि न्याहारीची व्यवस्था करतात, जेवण त्या ठिकाणी देतात आणि अगदी कमी भांडवलामध्ये देखील हा व्यवसाय सुरू करू शकतो आपण. त्याच्यामुळे लोकांची मागणी या ठिकाणी येण्याची खूप आहे. त्यांना उलट आपण ह्या सुविधा उपलब्ध करून दिल्या ते जेणेकरून आपल्या घरी राहतील, आपल्या आजूबाजूचा परिसर बघतील, अनुभवतील. मी शिवारफेरी नाव दिले माझ्या शेतीला चक्कर मारण्याच्या दृष्टिकोनाला, तर शिवारफेरी करता येईल त्यांना. आपण जे या ठिकाणी पिकवतो ते अन्नधान्याचा वापर करून बनवलेलं जे अन्न आहे ते आपण त्यांना खाऊ घालू शकतो. थोडक्यात काय की आपण आता जुन्नरकर आहोत म्हणून जुन्नरकर जी खाद्य संस्कृती आहे, जी आपली पारंपरिक जीवनशैली आहे ती आपण इतर पर्यटकांना त्यांच्या पद्धतीने देऊ शकतो. आपल्याकडे आपण पाहिलं तर आंब्याच्या बागा आहेत, चिकूच्या बागा आहेत, आपल्याकडे जुन्नर द्राक्ष बागांनी संपन्न आहे, आपल्याकडे कांदे खूप मोठ्या प्रमाणात पिकले जातात, टोमॅटो पिकले जातात. या सगळ्या शेतांमध्ये येणं, हे सगळं काम समजून घेणं हे पर्यटकांनाही नक्कीच आवडतं. त्याच्यामुळे हा व्यवसाय सुरू करताना फक्त निवास आणि न्याहारीबरोबर तुम्हाला सांगायला मनापासून आनंद वाटेल का किमान 30 ते 40 हजार रुपयाचं जे शेतमाल जो आहे आतापर्यंत सर्वसाधारणपणे आपल्या इथून जे आलेले पाहुणे आहेत ते घेऊन गेलेत.
अरे वा.
मग अगदी कांदे 3 किलो 2 किलो अशी विकण्याची सवय नाही आपल्यासारख्या खरं तर शेतकऱ्यांना, 3 किलो 2 किलो आपल्या शेतामध्ये कांदे, परंतु त्यांनी मागणी केल्यानंतर आपण हळूहळू ते शिकत जातो. त्याच्यामुळे त्यांनी आपल्याकडनं कांदे, चिकू तर आहे ते चिकू, आंबे ह्या गोष्टी ते विकत घेऊन जातात. त्याच्यामुळे भांडवल जरी कमी असलं तरी त्याच्यातून हळूहळू थोडा संयम ठेवलं, थोडं शिकत गेलो, त्याच्यातून अर्थप्राप्ती मात्र चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
तर सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे आता की जर आपल्याला सुरुवात करायची ॲग्रो टुरिझमला तर साधारण सर्टिफिकेशनची काही रिक्वायरमेंट लागते का?
नक्कीच. खरं तर मी मागाशी सांगितल्याप्रमाणे MTDCकडनं जी योजना आहे bed and butter, थोडक्यात निवास आणि निहार योजना, आणि दुसरी जी योजना आहे ती कृषी पर्यटन. थोडक्यामध्ये आता आपण सध्या तरी जी नोंदणी केलेली आहे ती निवास आणि निहार योजनेच्या अंतर्गत केलेली आहे. 5 वर्षासाठी सर्वसाधारणपणे एक 5,000 रुपये आपल्याला त्यांच्याकडे एक अनामत रक्कम जमा करावी लागते. त्याच्यानंतर आपण जो प्रवेशाचा तो जो आहे फॉर्म तो भरून दिल्यानंतर त्यांच्याकडून पाहणी करण्यासाठी एक अधिकारी येऊन जातो. तो सगळ्या मूळ सेवा सुविधा आपण उपलब्ध करून देतो एका पर्यटकांना, याची एक पाहणी करतो आणि हे पाहणी केल्यानंतर आपल्याला नोंदणीचं प्रमाणपत्र मिळतं, एक नोंदणीचा क्रमांक मिळतो. त्या अनुषंगाने आपण त्यांनी सांगितलेलं रजिस्टर एक मेंटेन केलं, पाहुणे येतात त्यांच्यासाठी का आपण ती प्रक्रिया पूर्ण करतो आणि आपण व्यवसायाला अधिकृतरित्या MTDCशी जोडले जातो. अशा अर्थाने आपण नोंदणी करून आपल्या व्यवसायाला सुरुवात करू शकतो. आणि अशाच पद्धतीची नोंदणी आपण कृषी पर्यटनासाठीही करू शकतो, जिला थोडीशी जी रक्कम आहे ती 10,000 रुपये आहे, ती 5 वर्षासाठी आहे. त्याच्यामुळे ती पुन्हा 5 वर्षानंतर आपण या योजनेचं नूतनीकरण करून पुन्हा एकदा ती कार्यान्वित करू शकतो,
म्हणजे अगदीच बेसिक नोंदणी करून आपण याची सुरुवात करू शकतो.
याची सुरुवात करू शकतो.
आता एक खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे की युवकांना याच्यात उतरायचं आहे किंवा युवकांना एक आत्ता असं म्हटलं जातं की शेतीपूरक व्यवसायात काम करत असताना युवक अजूनही घाबरतात एक पाऊल पुढे टाकण्यासाठी, तर त्या युवकांना तुम्ही काय संदेश द्याल की ग्रामीण भागातच राहून आपल्याला कसं काम करता येईल?
खरंच छान प्रश्न आहे. अशा अर्थाने की आपण जर आजूबाजूला पाहिलं तर लोकसंख्या वाढ आणि उपलब्ध असणारा रोजगार याच्यामध्ये बऱ्यापैकी तफावत दिसून येते. खरं तर शेती आपल्याला माहीत आहे की शेती संकुचित अशा अर्थाने होत चालली की वाढत्या लोकसंख्येमुळे शेतीचे तुकडे होत चालले आणि शेतीवरती अवलंबून राहणं हे दिवसेंदिवस थोडं जिकिरीचं होत चाललंय, कारण शेतीच्या वेगळ्या काही समस्या आहेत. त्याच्यामध्ये आता महागाई आणि बेरोजगारी हे आपल्याकडे असणारे दोन प्रमुख प्रश्न तर आपल्याला माहीतच आहे. ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी रोजगाराच्या संधी तुलनेने कमी वाटतात लोकांना. याच्या मागचं कारण असं होतं की वेगवेगळ्या पद्धतीने विचाराची काही ठिकाणी कमतरता दिसून येते. खरं तर आपण आता चिक्कूची बाग आहे, खरं तर 125 वर्षापूर्वीची ही आपल्याकडे चिक्कूची झाडं आपल्याही शेतामध्ये आहेत, परंतु एक पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण ही पिकं घेत असतो त्याच्यामधून मिळणारी जी रक्कम आहे ती एक माफक प्रमाणात असते. परंतु आपण कृषीपूरक व्यवसाय अशा पद्धतीने केले. आता होमस्टे जरी म्हटलं किंवा agro tourism जरी म्हटलं, हे खरं तर कृषीपूरक व्यवसाय आहे. तुमच्या शेतीला जोड देऊन तुम्ही अधिकचं उत्पन्न मिळवण्यासाठीचा हा एक प्रयत्न आहे. अगदी ज्या बागेमध्ये आपण आहोत ती सर्वसाधारणपणे 0.75 गुंठ्याची बाग आहे. या ठिकाणी 38 ते 40 चिक्कूची झाडं आहेत. गेले 20 वर्षापासून आमची चिक्कूची झाडं उत्पन्न देतात, परंतु या चिक्कूच्या झाडांचं उत्पन्न हे लाख रुपये ते 1.25 लाख रुपये याच्यापेक्षा जास्त कधीही गेलेलं मला आठवत नाही. किती बाजारभाव वाढले तरी ते उत्पन्न 1.5 लाखापर्यंत जातं आणि किती कमी जरी झाले तरी सर्वसाधारणपणे ते 90,000पर्यंत येतं. पण त्याच्यामध्ये मूळ जो खर्च आहे तो किमान 30 ते 40 हजार रुपयाचा मूळ खर्च असतो. तो खर्च कोणता असतो, तर वर्षभरामध्ये आपण शेतासाठी ज्या निविदा म्हणजे ज्या खतं वापरतो, जी औषधं वापरतो त्याला खर्च येतो. ही चिकू काढण्यासाठीचा आपण जो आजूबाजूचा रोजगार या ठिकाणी उपलब्ध असतो तर त्यांच्या मजुरीसाठी आपल्याला खर्च येतो. त्याच्यामुळे आपण जो वेळ त्या ठिकाणी देतोय, ज्या पिकासाठी देतोय, त्याच्यापासून मिळणारं उत्पन्न मात्र एक मर्यादेच्या बाहेर वाढत नाही.
मग आता जेव्हा आपण अशा पद्धतीचा कृषीपूरक व्यवसाय होमस्टेच्या रूपाने चालू केला आहे, कमीत कमी आपल्याच घरात येणारे जे पाहुणे आहेत ते कधी चिकूही विकत घेऊन जातात, त्यांनी चिकू विकत नेऊ नाही तर नाही नेऊ, परंतु किमान ते आपल्याकडे राहून जातात, तर त्याला आपल्याला काही ना काहीतरी 2 रुपयाचं उत्पन्न ते देऊन जातात. त्याच्यामुळे ह्या चिकूच्या उत्पन्नामध्ये ह्या अधिकच्या निवासाची भर त्यामध्ये पडू शकते. आणि किमान याच्यामध्ये सर्वसाधारणपणे आता सांगायलाही मला आवडेल अगदी की पहिल्या वर्षभरामध्ये सर्वसाधारणपणे अवघे 11 महिने आपल्याला मिळाले होते. वर्षभराच्या कालावधीमध्ये आपल्याकडे एक 40पेक्षा अधिक समूह आणि कुटुंब आपल्याकडे राहून गेली होती. दुसऱ्या वर्षभरामध्ये सर्वसाधारणपणे आपल्याकडे 99 कुटुंब आणि समूह आपल्याकडे राहून गेले, फक्त एकाच खोलीचा विचार करता. आणि आता आपण खोल्या तर वाढवतोय, त्याच्यामुळे ह्या वर्षी ती वाढ त्याच्यामध्ये नक्कीच होऊन जाईल. म्हणजे जी आंब्याची बाग असेल किंवा चिकूची बाग असेल त्याच्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये ही अधिकच्या उत्पन्नाची भर त्या निमित्ताने परत चालली. त्याच्यामुळे युवकांना ह्या गोष्टी सांगता येते की आजूबाजूला आपल्या ज्या पारंपरिक रोजगाराच्या संधी आहेत तर त्याला जोडून जर काही ना काहीतरी केलं तर त्याच्यामध्ये अधिकच्या उत्पन्नाची काही ना काहीतरी भर पडू शकते. आता प्रत्येकानेच काही ॲग्रो टुरिझमकडे किंवा होमस्टेकडेच वळायला पाहिजे असं नाही, परंतु याच्यामधून शेतीपूरक असे वेगवेगळे उद्योग व्यवसाय आहेत. काही जण या ठिकाणाहून माल घेतात, दुसऱ्या मॉलच्या ठिकाणी नेऊन देतात. काही ना काहीतरी जण आपल्या मालाची जाहिरात चांगल्या पद्धतीने करून शहराकडे विकण्याचा प्रयत्न करतात, या ठिकाणी माल गोळा करून. असे रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी आहेत, त्या थोड्या शोधल्या पाहिजे, त्याच्यावरती काम केलं पाहिजे. त्याच त्याच गोष्टींमधनं काम करून एक मर्यादित उत्पन्न मिळण्यापलीकडे वेगळं कुणी काही करू शकत नाही. अगदी आपण म्हणतो की ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी रोजगाराच्या संधींची उपलब्धता जी जी आहे त्याच्यावरती काम व्हावं, विचार व्हावा. प्रत्येक जण जर शहराची कास धरू लागला किंवा ती वाट चालू लागला तर मग त्याही ठिकाणी लोकांची फक्त गर्दी वाढण्यापलीकडं किंवा तिथल्याही सेवा सुविधांवरती ताण येण्यापलीकडं आपण वेगळं काय करू शकणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे थोडंसं कामाची विभागणी, खरं तर पुन्हा एकदा महात्मा गांधींचा जो तो मंत्र आहे की खेड्याकडे चाला, पण खेड्याकडे नुसते जाऊन थांबू नका, त्या ठिकाणी काही ना काहीतरी उत्पादक अशा पद्धतीचं काम करा, प्रोडक्टिव्ह काम करा, जेणेकरून तुम्ही आनंदी जीवन जगू शकाल आणि शहरी वर्गाला तुमच्याकडनं जे काही द्यायचंय ते चांगल्या पद्धतीने देऊ शकाल.
बरोबर.
याच्यावरती समन्वय साधता येऊ शकतो ना.
तर सर, आपण थोडक्यात एक क्विज खेळू. त्यामध्ये मी तुम्हाला दोन ऑप्शन्स देणार आहे, त्यातलं तुम्हाला एक निवडायचं आणि ते का याच्याबद्दल मला थोडक्यात माहिती जाणून घ्यायची.
नक्की.
तर पहिलं असेल की शहरी जीवन की ग्रामीण जीवन?
ग्रामीण जीवन. खरं तर त्याच ग्रामीण जीवनाच्या ओढीपायी कधी काळचं आवडणारं शहर सोडून, मुंबईसारखं शहर सोडून या ठिकाणी आलो. खरं तर वैद्यकीय अनुभवांसाठी सुरुवातीला काही काळ पुणे आणि नंतरचा काही काळ मुंबई या ठिकाणी नोकरी केल्यानंतर ही जी माती होती या मातीची ओढ मात्र त्या ठिकाणी स्वस्थ बसू देत नव्हती. म्हणून या ठिकाणी येऊन आपल्या शेतीसाठी, आपल्या मातीसाठी काम करण्याची मनोमन इच्छा जी मनात होती त्यासाठी ग्रामजीवनाचा पुन्हा एकदा आनंद आणि अनुभव घेण्यासाठी पुन्हा गावी आलो.
आता दुसरं म्हणजे नोकरी की व्यवसाय?
व्यवसाय.
याचं कारण असं आहे की कुठल्याही क्षेत्रात नोकरी करत असलो की तुम्हाला एक वेळेचं बंधन असतं, तुमच्यावर बऱ्याचदा कुणी ना कुणीतरी बॉस असतो. त्याच्यानंतर तुम्हाला एक तुमच्या ज्या अमर्याद अशा कल्पनाशक्ती असतात त्या प्रत्येक ठिकाणी आजमावण्याची संधी त्या ठिकाणी मिळेलच की नाही याच्याबद्दल थोडीशी शंका असते. अजून एक गोष्ट म्हणजे की तुम्ही एक चौकटीतलं जीवन जगण्याचं बऱ्याचदा सवयीचा भाग होऊन जाता, हळूहळू सवयीचे गुलामही होऊन जाता, कारण तुमच्या आजूबाजूचा जो वर्ग आहे तो एक ठराविक साच्यामध्ये प्रवास करत असतो. त्या पलीकडे जर म्हटलं तर व्यवसाय, ज्याच्यामध्ये आपल्या वेळेचं, आपल्या भांडवलाचं, आपल्या कल्पनाशक्तीचं कुठलंही बंधन नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं काम करू शकता. अगदी शेती जरी म्हटलं ना, ती एक प्रयोगशाळा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही सातत्याने वेगवेगळे प्रयोग करू शकता.
बरोबर.
तुम्ही चुकता पण त्यातून शिकताही. त्याच्यामुळे व्यवसाय आणि नोकरी याचा जर विचार करायचा म्हटलं आवड म्हणून, तर नक्कीच मी व्यवसायाला प्राधान्य देईल. कारण मिळाले 2 रुपये जरी कमी असतील तरी त्याचे मालक तुम्ही असणार आहात, तुमच्यावरती बॉस कुणी नसणार आहे. तुम्ही तुमच्या मनाच्या पद्धतीने तुम्ही स्वतःला स्वयंशिस्त बाळगू शकता. इथे बॉस नाही असं उनाडके करत फिरू नाही शकत आपण. याचं कारण असं आहे की ते उनाडके करण्यामध्ये अर्थ नसतो. इथे ज्या उद्देशाने आपण येतोय, ज्या शेतीसाठी, ज्या मातीसाठी आपण या ठिकाणी येतोय, तर त्या ठिकाणी आपण काम करू शकतो. म्हणजे शेतीसाठी मी आलोय म्हणून शेतीबद्दल बोलतोय, पण बाकी कोणत्याही व्यवसायामध्ये मी म्हटले आणि अगदी सुरुवातीलाही म्हटलं होतं की जर तुमची आवड एखाद्या क्षेत्रात असेल आणि तुम्हाला त्या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळत असेल तर तुमच्यासारखे नशीबवान तुम्हीच. पॅशन आणि प्रोफेशन हे जेव्हा एकच असतं तर लकी तुमच्यासारखे तुम्हीच असता. म्हणून व्यवसाय.
बरोबर, बरोबर. आता तुम्ही स्वतः शेती करता कित्येक वर्षापासून, तर मग त्यामध्ये तुम्ही पारंपरिक शेतीला निवडाल की आधुनिक शेतीला निवडाल?
खरं तर पारंपरिकही नाही आणि पूर्णपणे आधुनिकही नाही. पारंपरिक आणि आधुनिक याचा समन्वय साधून आपण शेती करूयात. कारण होतंय काय की पारंपरिक शेतीच्याही काही मर्यादा आहेत. पारंपरिक शेतीच्या मर्यादा असल्यामुळं काही उत्पन्नावरती त्याचा काही प्रमाणात परिणाम होतो की आपण समजा एकरभर एखादं पीक घेतलं आणि त्याच्यातून फक्त 1 ते 2च पोती जर उत्पन्न मिळत असेल आणि रासायनिक शेती आपण करत असू आणि त्याच्यातून मिळणारं उत्पन्न 7 ते 8 पोती असेल तर कोणताही व्यक्ती सर्वसाधारणपणे त्या आधुनिक शेतीचा विचार करू शकेल. किंवा आपण पारंपरिक पिकं पूर्वी कडधान्य घेत होतो, आता काळाच्या ओघामध्ये आपण भांडवली पिकं करू लागलो, आपण टोमॅटो करू लागलो, कांदे करू लागलो, फळबागांचा वापर करून आपण उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करू लागलो. मग या सगळ्यातून मिळणाऱ्या रकमेत नक्कीच तफावत आहे. म्हणजे शेतकऱ्यानेही अगदी कडधान्य पिकून जेमतेमच जगायचं की परत एकदा थोडंसं अधिक कष्ट घेऊन अधिक तंत्रज्ञान वापरून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळून चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी प्रयत्न करावे, हे तर आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे थोडं शेतीत पारंपरिक आणि आधुनिक याचा समन्वय साधूयात. उदाहरणार्थ सांगायचं तर जसं मी म्हटलं की पारंपरिक शेतीचे जर काही कमी किंवा तोटे असतील तसे आधुनिक शेतीचे आहेत. कारण उत्पन्नवाढीसाठी जी स्पर्धा आपण पिकापिकात घेतो, जमिनीला कुठलाही आराम न देता आपण सातत्याने पिकांच्या मागे लागतो. याच्यातून होतंय काय की जमिनीचा कस कमी होतोय, तुम्ही अतिरिक्त प्रमाणामध्ये खतं आणि औषधांचा वापर करतोय. आपला उत्तर पुणे जिल्हा आपल्याला माहिती म्हणजे कॅन्सर सारख्या आजाराचं माहेरघर होऊ पाहतोय. याचं कारण म्हणजे अतिरिक्त वापर होतोय. अतिरिक्त पद्धतीने तुम्ही हव्यास जो आहे तुमचा तो शेतीच्या उत्पन्नाच्या माध्यमातून मागे लागलेला असतात, त्याच्यामुळे झालेला आहे. त्याच्यामुळे खूप आधुनिक शेती ही त्रासदायक होऊ शकते, कारण खूप मोठ्या प्रमाणात रोगराईचा प्रादुर्भाव आपण बघतो आणि मग खूप मोठ्या प्रमाणात कीटकनाशकं आपण वापरतो. त्याचे अंश त्या पिकामध्ये कितीतरी दिवस राहत असतात आणि तेच आपल्या पोटात जातं आणि हे सगळं रासायनिक गोष्टी ह्या सगळ्या आपल्या शरीराला पचवणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे आधुनिक जी आहे शेती ती पूर्णपणे खराब असं म्हणता येत नाही, परंतु तिचेही काही तोटे नक्कीच आहेत. त्याच्यामुळे पारंपरिकतेला थोडी आधुनिकतेची जोड देणं, थोडंसं आता आपण जर पाहिलं तर आपण जी कृषी अवजारं जी आहे त्याच्यामध्ये नक्कीच इम्प्रूव्हमेंट करतो. जर एखादं काम करण्यासाठी आपण आत्ताच थोड्या दिवसापूर्वी आपल्या फार्मवरती जे जे आधुनिक तंत्रज्ञानाची वापरणारे मशीन घेतो तर त्यात तुमचा वेळ वाचतो. तुमचा वेळ वाचल्यामुळे तुमच्या कामाची गती एक तर वाढलेली असतेच आणि तो तुमचा काम वेळेचा उपयोग तुम्ही इतर ठिकाणी युटिलाइज करू शकता. त्याच्यामुळे आपल्याला ती सांगड घालूनच पुढे जावं लागेल, जेणेकरून शेतीचा कसही टिकून राहील आणि त्याच्यातून मिळणारं उत्पन्नही समाधानकारक असेल. किमान पार अगदी शहराच्या तुलनेत नाही, परंतु तुमची चांगली जीवनशैली तुम्ही जगणं हे प्रत्येकाच्या हातात आहे. त्याच्यावरती काम करण्यासाठी 2 रुपये मिळणं हेही तेवढंच गरजेचं आहे आणि ते करू शकता तुम्ही नक्कीच.
नक्कीच सर, या आजच्या चर्चासत्रातून नक्कीच मला असं वाटतं की agro tourism करणाऱ्या युवकांना यातून संपूर्ण मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि सोबतच तुमचा पूर्ण वेळ दिला, वेद कस्तुरीला आम्ही भेट देऊन इथली पूर्ण माहिती जाणून घेतली, तुम्ही माहिती दिली अगदी मनापासून, याकरिता माझ्या Kavyaaa's Vlog या संपूर्ण टीमकडून तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. खरं तर अगदी सुरुवातीलाच म्हटलं तर तुमचं या ठिकाणी Vedkasturi agro farm and होमस्टेमध्ये स्वागत आहे. आपणा उभयतांची खरं तर लोकांचा खेड्याकडून शहराकडे प्रवास असतो, परंतु शहराकडनं खेड्याकडे प्रवास करणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. गेल्या काही वर्षांपासून तुम्ही जाणीवपूर्वक ॲग्री यूट्यूबर म्हणून जो प्रवास चालू केला त्याच्यातून जे कृषी काव्या गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प उभा केला, याच्यातून पुन्हा एकदा मातीच्या सुपीकतेसाठी काम केलं आणि गेल्या काही वर्षांमध्ये सातत्यपूर्ण काम असेल, त्या दृष्टीने घेतलेले परिश्रम असतील, याच्यातून एक चांगलं नावारूपाला आलेलं आपला प्रकल्प आणि नाव या ठिकाणी आहेच आहे. खरं तर नोकरी मिळत नाही किंवा रोजगाराच्या संधी नाही ग्रामीण भागात, याच्यासाठी अतिशय आदर्श अशा पद्धतीचं उदाहरण आहे तुम्ही दोघे म्हटलं तर. अगदीच उद्या 31 मार्च आहे आणि उद्या जी बळीराजा युवा सन्मान आपल्याला मिळतोय त्याबद्दल पहिल्यांदा आपले अभिनंदन करतो. खरं तर गेल्या काही दिवसांपासून सतत मेन स्ट्रीम मीडियामध्ये तुम्ही आहात. अगदी ABP माझा असेल किंवा BBC Marathi असेल किंवा IBN Lokmat असेल, या मीडियामध्ये आपल्या सगळ्या कामाची छान पद्धतीने दखल घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळी वृत्तपत्र असतील यांनी देखील आपली छानपैकी आपल्या प्रकल्पाची दखल घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या उभयतांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि खरं तर आमचा ॲग्री टुरिझमकडे वळणारा जो होमस्टेचा व्यवसाय आहे तो असू द्यात किंवा आपला गांडूळ खताचा प्रकल्प असू द्यात किंवा ॲग्री यूट्यूबर म्हणून असणारी ओळख असू द्यात, ह्या नक्कीच गोष्टी इतर युवकांसाठी नक्कीच दोन्ही अर्थाने प्रेरणादायी आहेत की ठराविक साच्याच्या पलीकडे विचार करून आपण थोडंसं जगायला सुरुवात केली पाहिजे, संधीचं सोनं करायला शिकलं पाहिजे, चुकलं पाहिजे, हळूहळू त्यातून शिकता येईल. हा आपला सगळ्यांचाच प्रवास नक्कीच इतरांसाठी थोडा ना थोड्या प्रमाणात जरी काही मार्गदर्शक ठरला तरी आपल्यासारखेच भाग्यवान आपण असं म्हणू शकतो. आणि या ठिकाणी तुम्ही येऊन बोलण्याची, दोन शब्द सांगण्याची संधी दिलीत, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुन्हा पुन्हा येत राहा, भेटत राहू, बोलत राहू. धन्यवाद.
नक्कीच, thank you sir.
चलो.